नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात दुपारच्या बातम्या. बघूया आतापर्यंतच्या घडामोडी. अचलपूरमधील ऐतिहासिक फिनले टेक्स्टाईल मिलमध्ये पुन्हा एकदा कामगारांचा संघर्ष उफाळला आहे. अनेक महिन्यांपासून थकीत वेतन आणि बोनस न मिळाल्यामुळे संतप्त झालेल्या कामगारांनी थेट मिलच्या उंच चिमणीवर चढून आंदोलन सुरू केले आहे.
अचलपूरच्या विकासात एकेकाळी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या फिनले मिलमध्ये मात्र कामगारांच्या संघर्षाची गाथा पाहायला मिळत आहे. गेल्या तीन दिवसांपासून विकेश उघडे आणि मनोज सूर्यवंशी हे दोन कामगार मिलच्या उंच चिमणीवर चढून बसले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की थकीत वेतन आणि बोनस तात्काळ द्या. कोरोना काळात बंद पडलेली ही मिल अजूनही सुरू झालेली नाही. त्यामुळे शेकडो कामगार बेरोजगार झाले आहेत आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यापूर्वी मे महिन्यातही याच चिमणीवर आंदोलन झालं होतं. त्यावेळी मिल प्रशासनाने लेखी आश्वासन दिलं होतं की कामगारांचे पैसे दिले जातील, परंतु आजपर्यंत ते आश्वासन पूर्ण झालं नाही. त्यामुळे पुन्हा एकदा कामगारांनी टोकाची भूमिका घेतली आहे. चिमणीवरनं या कामगारांनी शासनाला आणि प्रशासनाला थेट सवाल केला आहे. आम्ही कधीपर्यंत फक्त आश्वासनांवर जगायचं? आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक कामगार संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमले आहेत. पोलिसांनी मिल परिसरात कडक बंदोबस्त ठेवला आहे, परंतु कामगारांचा संताप वाढत आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा निर्धार कामगारांनी केला आहे.
मागच्या महिन्या दोन महिन्या दोन सव्वा दोन महिन्या अगोदर सत्तावीस तारखेला आम्ही चिमणी आंदोलन सुरू केले होते. त्यानंतर एकोणतीस तारखेला माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्या माध्यमातून मध्यस्थ करून आणि मुंबईचे दोन अधिकारी बोलावून याचा तोडगा काढण्यात आला होता. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिल्लीवरून लेटर देण्यात आले होते की आम्ही तुम्हाला अडीच ते तीन महिन्यात तुम्हाला पगार करून देऊ, बोनससुद्धा देऊ आणि जे जे वरून लवकरात लवकर आम्ही तुम्हाला ते देऊ. त्यानंतर मुंबईच्या ज्या तीन मिला आहेत, पोद्दार, टाटा आणि इंदू मिल, सोळा तारखेला मागच्या महिन्यात सोळा तारखेला त्यांना त्यांनी दोन वर्षाचे बोनस दिले. आम्ही ह्या ह्या विषय घेऊन माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडेकडे गेलो आणि आमदार साहेबांकडे आम्ही हा विषय मांडला. आमदार साहेबांना आम्हाला मुंबईला घेऊन गेले. तिथं जे कुमकुम राजीव आणि संदीप शर्मा साहेब आहे, ज्यांच्या अंडरमध्ये दहा मिला येतात, तिथं आमदार साहेबांनी तिथून फोन लावला की बा तुम्ही कुठं आहे बा, त्यांना सांगा तुम्ही मुंबईला. आमदार साहेबांनी म्हटलं की मी पण सुद्धा मुंबईला आहो आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सुट्टीवर आहो. पण आम्ही तिथं जाऊन चौकशी केली असता एन टी सी ऑफिसला तर ते साडेनऊला आले आणि अकरा वाजता पळून गेले. आमच्यासोबत त्यांनी चर्चा केली असती तर आज ह्या पवित्रा घ्यायची आम्हाला गरज पडली नसती. कारण की आज आमची एवढी दुर्दैवी एवढी दुःखद गोष्ट आहे की आमचे पगार नाही, काय नाही. आणि तो चालू महिन्याचा ऑक्टोबर महिने महिन्यापासून तर आतापर्यंत दहा महिन्याचा पगार ह्या शिल्लक आहे.
अं, चार वर्षाचा बोनस बाकी आहे. मागील फिफ्टी पर्सेंटमधला सोळा महिन्याचा बो पगार तो बाकी आहे. आता अं, काल नागपंचमी होती, रक्षाबंधनाकरता आपला अं, सा- रा- राख- राखी होती. आता बहिणीला पैसे देण्याकरता आमच्याकडे पैसे नव्हते. आता कमीत कमी रक्षाबंधन, पोळा, गणपती, महा महालक्ष्म्या, दसरा, दिवाळी असे मोठे मोठे सण ह्या दोन अडीच ते अडीच ते दोन महिन्यात आहे. आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करावा? आमची मागणी हेच आहे, जेव्हापर्यंत हे चिमणी आंदोलन चिमणी आंदोलन सुरू आहे तेव्हापर्यंत आमच्या खात्यामध्ये पहिले बोनस येत नाही आणि शंभर टक्के पगार जेव्हापर्यंत हे आमच्या खात्यामध्ये टाकत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे आणि आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
धर्मेंद्र कुमार जे प्रभारी महाप्रबंधक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा काही झाली का?
त्यांच्यावर चर्चा हे झाली, त्यांनी आम्हाला काल ऑफिसमध्ये बोलावले आणि त्यांनी विचारले की तुमच्या मागण्या काय. आम्ही त्यांना सांगितले आमच्या दोन मागण्या आहे, बोनस सगळ्यात पहिले अगोदर टाकणे आणि पगार. किंवा तुम्ही इथं सत्तर लाखाचा माल ज्यावेळेस विकला तर तुम्ही इथं आमचा बोनस करायला पाहिजे होता की तुम्ही इथून मुंबईला पै पैसा देऊन तिथं बोनस केला तुम्ही.
किती कामगाराचा उदरनिर्वाह मिलवर चालतो?
अं, कमीत कमी आठशे लोकांचा उदरनिर्वाह आहे आणि त्याच्यातले तीनशे दहा हे परमनंट कामगार आहे आणि अं, सातशे अं, सा, सा, सा- पाचशे कामगार हे बदली कामगार आहेत, जेणेकरून त्याचे लग्न तुटत आहे, पोरीवाले पोरगी देत नाही आहे, ते मानसिकमध्ये चालले. आज सोळा कामगारांची आत्महत्या सुद्धा झाली.
अचलपूरच्या या कामगारांच्या संघर्षांवर शासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बेरोजगारी आणि आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या या कामगारांना न्याय कधी मिळणार हा प्रश्न आता संपूर्ण शहराला पडला आहे. amravati ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत दुचाकी चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. या दोन आरोपींमुळे मोटरसायकल चोरीची चार आणि एक जबरी चोरीचा गुन्हा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी या आरोपींकडून एकूण पाच मोटरसायकल्स आणि रोख रक्कम जप्त केली आहे.
ही घटना amravati जिल्ह्यातील आहे, जिथे दर्यापूर, amravati शहर आणि मूर्तिजापूर येथून मोटरसायकली चोरी करणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली होती की गौरव ढोणे आणि रोशन थोरात हे दोघे आरोपी खोलापूर बस स्टँड परिसरात चोरीची होंडा शाईन मोटरसायकल स्वस्त दरात विकण्याचा प्रयत्न करीत आहेत. माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. सुरुवातीला आरोपींनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत, परंतु पोलिसांनी कसून चौकशी केल्यावर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या आरोपींनी दिलेल्या कबुलीनुसार त्यांनी दर्यापूर, amravati शहरातील रेल्वे स्टेशन, वलगाव आणि मूर्तिजापूर येथून एकूण चार मोटरसायकली चोरल्या होत्या. पोलिसांनी या सर्व चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. याशिवाय आरोपी गौरव ढोणे यांनी मे महिन्यात लोणी येथे केलेल्या एका जबरी चोरीची ही कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून जबरी चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल आणि रोख चार हजार रुपयेही जप्त केले आहेत.
या कारवाईमुळे एकूण पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी आरोपींकडनं एकूण अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील कारवाईकरिता दोन्ही आरोपींना दर्यापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक विशाल आनंद आणि अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
तरी होती amravati पोलिसांच्या यशस्वी कारवाईची बातमी. या कारवाईमुळे केवळ चोरीचा पर्दाफाश झाला नाही तर नागरिकांनाही दिलासा मिळाला आहे. स्वातंत्र्य लढ्यात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांना आदरांजली वाहण्यासाठी amravati तील नेहरू मैदानातील शहीद स्मारकावर एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात काँग्रेस सेवादल आणि अभिनंदन पेंढारी मित्रमंडळासह अनेक मान्यवर सहभागी झाले होते.
amravati मधील नेहरू मैदानावर क्रांती दिनानिमित्त आदरांजलीचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे स्मरण करण्याकरिता आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरिता दिगंबर जैन महासमिती, काँग्रेस सेवादल आणि अभिनंदन पेंढारी मित्रमंडळ एकत्र आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक परिवारातील श्रीमती इंदिराबाई बर्वे होत्या. माजी महापौर विलास इंगोले, अभिनंदन पेंढारी, माजी सैनिक संघटनेचे ए जी शेंडे यांच्यासह अनेक मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात तीस माजी सैनिकांनी केली. त्यांनी गणवेशात येऊन शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना दिली. यानंतर महात्मा गांधींच्या प्रतिमेचे पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले. काँग्रेस सेवा दलाचे maharashtra सचिव अभिनंदन पेंढारी यांनी आपल्या भाषणातून क्रांती दिनाचे महत्त्व सांगितले.
आज नऊ ऑगस्ट या दिनी भारत छोडो असा नारा दिला आणि ज्या त्या नाऱ्यामध्ये जे सैनिक जवान शहीद झाले त्या जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी amravati शहर जिल्हा काँग्रेस सेवादल व maharashtra प्रदेश काँग्रेस सेवादलातर्फे आज त्यांना आदरांजली कार्यक्रम देण्यात आला. या कार्यक्रमामध्ये माननीय विजय विलासभाऊ इंगोले, माजी महापौर पुरुषोत्तमजी मुंदडा, बाळासाहेब देशमुख, दीपक हुंडीकर आदी उपस्थित होते. यावेळी देशभक्ती गीत आणि जे आजी माजी सैनिक आहे त्यांचा सत्कार इथे करण्यात आला.
इतर मान्यवरांनीही एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाची आठवण करून दिली, ज्यामुळे देशभरात क्रांतीची ज्योत पेटली. या कार्यक्रमात माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. तसेच श्रीमती इंदिराबाई बर्वे आणि माजी सैनिक ए जी शेंडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. देशभक्तीपर गीतांनी कार्यक्रमात जोश भरला. कार्यक्रमाच्या शेवटी शहीद स्मारकापासून महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत क्रांती ज्योत मशाल यात्रा काढण्यात आली आणि गांधीजींना आदराने नमन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मी सुभेदार अवधूत शेंडे, आज नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस जो क्रांती दिन सुरुवात झाली ती आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला मुंबईमध्ये भारत छोडो चे चले जाओ या नेतृत्वात सुरुवात झाली आणि त्याचे पडसाद हळूहळू पूर्ण देशात उमटायला लागले आणि एवढं उग्र रूप धारण केलं की इंग्रजांच्या सरकारी जे संपत्त्या होत्या ते पेटवायला सुरुवात केली देशवाल्यांनी आणि ते पेटता पेटता उग्र रूप आपल्या maharashtra त सुद्धा आलं. तर आपल्या maharashtra त amravati मध्ये जे शहीद सैनिक आहेत, आपले क्रांतीवीर, त्यांचे नाव अशा प्रकारे आहे: शहीद सुरेश भडके, शहीद गजानन देवघरे, शहीद बिरुमल बिजुमल सिंधी, शहीद सुरेश वानखडे, शहीद सुरेश कुर्रे, शहीद नेमीचंद गोपाल, शहीद शेख रफिक शेख नूर आणि शहीद नरेंद्र देशमुख. या शहीदांना आम्ही जे श्रद्धांजली देण्याचा आम्हाला योग आला ते अभिनंदन पेंढारी व मित्रमंडळ जैन समिती यांनी आम्हाला सन्मान देऊन आणि बोलावले आणि आम्ही जे सैनिक आहोत हे एस सी टी आजी माजी सैनिक संघटना maharashtra राज्य यांच्याशी जुळलेलो आहोत आणि एवढे बोलून दोन शब्द.
क्रांती दिनानिमित्त आयोजित हा कार्यक्रम एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनाचे आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करतो. आपल्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या या महान वीरांना आदराने नमन करण्याचा हा दिवस. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या योगदानाचे स्मरण केले गेले.